नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझं यूट्यूब चॅनल Sunil Gulve 1988मध्ये. आज संडे, रविवार, तर आज आम्ही फिरायला चाललो आहे नियाला घेऊन. तर हा नियो काय ग निया, निया काय
स्कूलमध्ये जा फिरायला.
स्कूलमध्ये कुठं? आज संडे सुट्टी आहे ना.
नाही, स्कूलमध्ये जा.
चल आपण आज बाहेर जाऊया फिरायला. हा पहिले बघ तुझी आंघोळ करायची, मग आपण बाहेर जाऊया. हा नियाची तयारी झालेली आहे. नियाने मस्त जीन्स शर्ट घातलेला आहे. निया शर्ट
बाबा खाली कर ना ते मोबाईल खाली कर.
हा. तर आता मी फिरायला कुठे चाललोय?
फिरायला.
फिरायला चाललो. हा बघा बघा कशी करते निया, कशी दिसते. अरे वा वा. तर मित्रांनो आम्ही निघालोय फिरायला संडेच्या दिवशी. तर माझ्यासोबत निया पण आहे. सीट बेल्ट लावलेलं आहे, तर नियाने सुद्धा सीट बेल्ट लावले. तर गव्हर्नमेंटचे काय नियम असतात की आपण कार चालवताना सीट बेल्ट लावावे, तर सगळ्यांनी त्याचं पालन करावे. आम्ही गाडी धुवायला आलोय कारण आमची गाडी खूप घाण झालेली आहे. निया गाडी कुठे आहे आपली गाडी? हां जरा गाडी धुवून आम्ही मग फिरायला जाणार पुढे. कुठे जायचं तुला पहिले आता? कुठं तिकडं? हां लॉलीपॉप खायचं आहे.
लॉलीपॉप.
चल चला चला, निया लॉलीपॉप द्यायचं खायला. चला या दुकानात काय खायचं?
लॉलीपॉप.
लॉलीपॉप दे इसको दे. काय पाहिजे लॉलीपॉप? कुठे लॉलीपॉप आहे? लॉलीपॉप नाही त्यांच्याकडे. आता आता काय खाणार? लॉलीपॉप तर नाही आहे. काय खाते? चिप्स वगैरे कुछ नाही रखते हो? अरे बापरे, नियाला जे पाहिजे ते भेटत नाही इथं. गाडी धुवायला लावली, पण जरा बोललो इथं देवदर्शन करूया. हे शनी मंदिर आहे. नाही येऊ, चल मंदिरात पाया पडायला जाऊ. चल
नको नको
हा चल इकडे आहे बघ, हे मंदिर आहे बघ. ये हे बघा, हा छोटासा तलाव आहे अंबरनाथ वेस्टमध्ये. तर तुम्ही आले तर नक्की या मंदिराला व्हिजिट द्या.
नको ना.
आमची निया पण मंदिरात चालली आहे. हे छोटंसं शिव मंदिर आहे. बघ कशी घंटी वाजते बघ निया.
मला पण
घंटी वाजवायची. ये आपण पाया पडूया बरं. ये हे बघा हे मंदिर आहे. ये पहिले चप्पल काढून ये, इकडे चप्पल काढ. ये मंदिरात जायच्या अगोदर चप्पल काढू ये. तर नियाने आणि मी चप्पल काढलेली बाहेर. चल आपण जाऊ मंदिर.
घंटी वाजव.
घंटी वाजवायची का? चल चल ये घंटी वाजव. ये ओम नमः शिवाय.
साखर दिलं बाबा.
हा काय ये
ना
ये चल, पाया पडेल. चला चल, आतमध्ये जाऊ, चल महादेवाच्या पाया पडू. मित्रांनो, आता आपली गाडी धुवून झालेली आहे, मस्त चकाचक
पप्पा.
दाखवू शकता.
पप्पा, मला पोती प्यायचं दुकान.
हा बघ, फ्रुटी प्यायची आहे. ज्यूस पासून तुला उसाचा रस, मग काय प्यायचं?
नको. मला
नियाचा हट्ट आहे की तिला फ्रुटी प्यायची आहे, तर तिला फ्रुटी पाजूया, कारण गाडी धुत असताना जरा तिला खूप कंटाळा आलाय एका ठिकाणी उभं राहून. तुम्ही पाहू शकता, नियाला फ्रुटी घेऊन दिलेली आहे. फ्रुटी प्यायची आता का नंतर प्यायची? आता प्यायची फ्रुटी. ठीक आहे, पी. थांबा मित्र, तिला ना फ्रुटी फोडून देतो. हा, हे काढते. नियाला फ्रुटी दिली आहे. कशी वाटते तुला फ्रुटी? जरा तिचं मन शांत झालंय फ्रुटी पिल्यावर. चला, जायचं आता पुढे निया. चलो बाय. आम्ही खूप फिरून आलेलो आज. गाडी धुतली, नियाने फ्रुटी पिली. 2 ते 3 तास आम्ही गाडीमध्ये आज फिरत होतो. निया, हा काय खाल्लं? चिप्स खाल्लं. बघा, चिप्स खाल्लं, फ्रुटी पिली. आज तिचा संडे खूप चांगला गेलाय, तिने एन्जॉय केला आजचा संडे. तर आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये भेटू. निया बोल बाय.
बाय. लाईक करा आणि सबस्क्राईब करा, शेअर करा.
जर तुम्हाला
व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बाय.